हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या Pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे रसमलाई केक हाफ के जीमध्ये, तो पण ठीक आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या पेजवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि रसमलाई केक आपण बनवणार आहे क्रशपासून, ठीक आहे. तर अचानक ऑर्डर आली तर आपल्याला रसमलाई बनवायला किंवा आपण मार्केटमधून जे रसमलाई आणतो त्याला थोडासा वेळ लागतो, तर आपण हा क्रशपासून पण एक ऑप्शन असतो बनवाय बनवायचा. तर इथं काय करायचं, स्पॉन्ज आपण बेक करताना त्याच्यामध्ये एसेन्स ॲड करायचा रसमलाईचा आणि ठीक आहे. तर क्रीममध्ये अशा प्रकारे क्रश मिक्स करायचा आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर सेकंड लेअर लावायची आहे, त्याच्यामध्ये पण आपण अशा सेम पद्धतीनं क्रश मिक्स करणार आहे. त्याच्यानंतर थर्ड लेअर लावणार आहे, त्याच्यामध्ये पण आपण अशाच प्रकारे क्रश मिक्स करणार आहे आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. जर आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके. आणि हा केक आपला बनणार आहे लेस क्रीममध्ये, कारण शक्यतो थोडासा रसमलाई केकमध्ये क्रीमचा यूज होतो, कारण वरती आपल्याला फ्लावर्स बनवायचे असतात रोजेसचे, त्याच्यामुळे थोडासा तिथे यूज होतो जास्त क्रीमचा. तर रसमलाई केकमध्ये थोडीशी क्रीम एक्स्ट्रा होते, जर आपण आतमध्ये ती कमी यूज करायची, मग थोडीशी वरती एक्स्ट्रा वापरली तरी काही हरकत नाही. आणि अशा प्रकारे सगळीकडे एक प्रकारे मिक्स करायचा क्रश क्रीममध्ये, सगळ्या क्रीमला त्याची टेस्ट आली पाहिजे अशा पद्धतीने. हा आहे आपला थर्ड लेअर. आणि जर आपण केक स्पॉन्ज बेक करत असतो त्यावेळेस आपण जर प्रीमिक्सपासून करत असेल ना, तर आपल्याला दोनशे ग्रॅमच्या पण वन एट्टी ग्रॅम म्हणजे एकशे ऐंशी ग्रॅम आपण प्रीमिक्स घ्यायचं, कारण दोनशे ग्रॅम जर घेतला तर केकचा वेट आपला पाचशे ग्रॅमच्या वरतीच जातं नेहमी. म्हणून जो मेजरमेंटचे कप येतात त्यातला एक एकच कप घ्यायचा, तो पण एका लेवलमध्ये, त्याला जास्त ओव्हरफ्लो नाही करायचा. ओके. तर हा थर्ड फ्लो थर्ड लेअर आहे. ठीक आहे. आणि थोडंसं क्र वेळ असेल तर क्रमकोट करायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. नॉर्मली हाफ के जीच्या केकला क्रमकोट करून फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवायची काही गरज नाही. आपण जर डायरेक्ट जरी ॲड केलं ना तरी, सॉरी डायरेक्ट जरी आयसिंग केली तरी चालतात. हे आहे आपलं सिक्रेट, हे आहे कंडेन्स मिल्क. ठीक आहे. तर हे छोटा कॅन आणलेला आहे मी, तर याच्यापेक्षा मोठा पण भेटतो, पण त्यावेळेस अवेलेबल नव्हता, त्याच्यामुळे स्विगी इन्स्टामार्टवरून तो मागवलेला आहे. आणि हा कलर मिसचा कलर आहे. ठीक आहे. तर हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हाफ के जी केक बनवत असेल तर आपल्याला दोन टेबलस्पून पाहिजे कंडेन्स मिल्क, कारण खूप छान टेस्ट येते. नॉर्मली ते स्वीटमध्ये वापरलं जातं, म्हणजे म रसमलाई, असं कुल्फी वगैरे त्याच्यामध्ये आपण ॲड करतो. आईस्क्रीम करताना पण कंडेन्स मिल्क ॲड करतात आईस्क्रीममध्ये, त्याच्यामुळे सगळीकडे हे मिक्स मिठाईमध्ये सगळीकडं चालतं आणि खूप छान टेस्ट येते. कारण जर आपण ओरिजिनल रसमलाई नाही केक बनवत, हा क्रशपासूनचा रसमलाई केक बनवतो, त्याच्यामध्ये जर आपण हे क्रीममध्ये लास्टच्या क्रीममध्ये ॲड करतात, ठीक आहे. तर ही जी आपण येलो कलरची क्रीम केलेली आहे त्या क्रीममध्ये मिक्स केलेलं आहे, केकमध्ये नाही मिक्स करायचं, कारण ऑलरेडी आपण क्रशमध्ये ते मिक्स केलेलं असतं रसमलाईच्या क्रशमध्ये, ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट पण असतात त्या क्रशमध्ये, त्याच्यामुळे आपल्याला आतमध्ये एक्स्ट्रा ड्रायफ्रूट वगैरे टाकायची काही गरज नाही. फक्त वरून नंतर लास्टला आपण डेकोरेशनसाठी बदाम किंवा का पिस्ता दोन्हीपैकी एक आहे पण यूज करू शकतो, खूप छान लुक येतो. असे बदामचे काप करून पण आपण लावू शकतो. जेव जोपर्यंत माझ्याकडे पिस्ता होते तोपर्यंत मी पिस्ता यूज केलेले आहेत र रसमलाई केकवरती आणि रोज फालुदा केकवरती. तर जे तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही यूज करू शकता. आणि लास्टला आपण इथं कॉमने कॉम केलेला आहे आणि हे आहे वन एम वन एम एमचं स्टार नोझल आहे, तर त्याने आपण असे फ्लावर्स बनवून घ्यायचे आहेत. तर ह्या केकसाठी हेच मोस्टली यूज केलं जातं. आणि दुसरा एक छोटा स्टार येतो ह्याच्यापेक्षा, तो एक आपण नॉर्मल साधी डिझाईन म्हणजे सिम्पल असेल तर ठीक आहे. तर अशा प्रकारे हा केक आता इथं आपला कंप्लीट झालेला आहे आणि हे आहेत रसगुल्ले, ठीक आहे. तर हे पण आपण स्टोअर करू शकतो. जे शुगर सिरप येतं त्याच्यामध्ये, म्हणजे शुगर सिरप म्हणजे जे आपण पाक करतो ना त्याचाच हा एक प्रकार आहे. तर त्याच्यामध्ये काय होतं, ते ड्राय होत नाहीत आणि त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह काय असतात पण खराब होत नाहीत. कारण मी जवळजवळ पंधरा दिवस तरी हे स्टोअर करून ठेवते. एक पॅकेट आणायचं, एक वन ट्वेंटी रुपीजचं एक पॅकेट येतं, सगळीकडे भेटतं का नाही मला माहीत नाही, पण आमच्या इथं अवेलेबल आहे. तर मी प्र रसमलाईच्या केकवरती हाफ के जीला चार लावते, तीनशे ग्रॅमला दोन लावते. तर अशा प्रकारे हा केक इथं झाला आहे कंप्लीट. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. Thanks for watching. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.